पिंजरा सोन्याचा जरी असला तरी तो पिंजराच असतो. हे वाक्य खरं तर वैष्णवीसाठी नाही, हे वाक्य आहे वैष्णवीच्या आईवडिलांसाठी, महाराष्ट्रातल्या तमाम आईवडिलांसाठी जे फक्त पैसा, प्रतिष्ठा, रुतबा, गाड्या, बंगला बघून आपल्या मुलींचे लग्न करतात. सध्याचं जे महाराष्ट्रातलं उदाहरण आहे वैष्णवीचं, वैष्णवीनं सासरच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केली. ह्या घटनेनं संपूर्ण महाराष्ट्राचं मन हळहळलंय. वैष्णवी कसपटे, हो वैष्णवी कसपटेच, कारण वैष्णवीच्या नावापुढं हगवणे आडनाव लावायला मलाच काय तर सगळ्या महाराष्ट्राला आता त्रास होतोय, लाज वाटते. वैष्णवी जिनं नऊ महिन्याच्या बाळाला सोडून आत्महत्या केली, पण तिनं खरंच आत्महत्या केली का, की तिला आत्महत्येसाठी प्रवृत्त केलं गेलं? वैष्णवी आणि शशांक एकाच कॉलेजमध्ये शिकत होते. दरम्यान दोघांची ओळख झाली. त्यानंतर त्या ओळखीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. शशांक हगवणे हा राजेंद्र हगवणे यांचा धाकटा मुलगा आणि राजेंद्र